लाडकी बहिणींसाठी आनंदाची बातमी सरकारकडून देण्यात येत आहे. नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार याची तारीख फिक्स झालेली आहे. मित्रांनो, मी चंद्रकांत पाटील तुम्हाला सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जरी तुमची केवायसी झाली असो किंवा नसो, तुमची केवायसी अपूर्ण असली तरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. पण एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला केवायसी करणं अनिवार्य आहे. तर केवायसी कशी करायची याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनवरती दिलेली, जाऊन संपूर्ण माहिती पहा. चला मग जी आर मध्ये काय माहिती दिलेली आहे आपण पाहूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो जी आर आलेला आहे नोव्हेंबर महिन्याचे निधी वितरित करण्याबाबत, त्याचा आपण सविस्तर पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत, तर हा आठ डिसेंबरच्या रोजी जी आर आलेला आहे. आता आपण त्याचे महत्त्वाचे पॉईंट समजून घेऊया. तर हा जो दोन नंबरचा जो पॉईंट आहे याच्यातला आपला जो महत्त्वाचा पॉईंट आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर महिना दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्याबाबत हा लेखा शीर्षाखाली दिलेला आहे. याच्यात तुम्ही सविस्तर माहिती वाचू शकतात. पण जे आपल्याला हा जो जी आर मिळालेला आहे हा जी आर आपल्याला आठ तारखेला मिळालेला आहे. म्हणजे तुम्ही एक पंधरा तारखेपर्यंत सर्व लाडकी बहिणींना त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांचे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये मिळतील. पंधरा डिसेंबरपर्यंत सर्वांना पैसे मिळतील. कारण आपण प्रत्येक वेळेस पाहिलं आहे, जेव्हा आपण जी आर आलेला आहे त्याच्या आठ ते दहा दिवसात सर्व पैसे वितरित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, मी अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.